नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 12 ऑगस्ट 2025 रोजी वार मंगळवार लोह्याच्या बाजारचा भाग 2ला सुरुवात करत आहे. बघून घ्या, या ठिकाणी हरणा जोड आहे. दादा, हे काय किंमत ठेवली याची?
याची 1.5 लाख हो.
1.5 लाख रुपये. दाताला?
दाताला एक चार आहे, एक दोन आहे.
चार दात दोन दात मध्ये हा 1.5 लाख रुपये किंमत सांगायची. कामाला?
कामाला लावून.
कामाला लावून माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी देणार.
सगळं सगळं आपलं. हो.
कोण्या गावचे?
नराटवाडी पेंडू पुशे.
नेराटवाडीचे पेंडू पसले. हा तर बघून घ्या, हरण्या कलरमध्ये हा अलीकडा हरणा चंद्र आहे, पलीकडे हरणा आहे. बघून घ्या उंची बिंची.
एक नंबर क्वालिटी मामा कामाची.
बरं, कामाला गॅरंटी झाली, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
8767 405513.
8767 4055.
13.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देताल की?
हा देऊ तर.
हां चालते, ठीक आहे.
हो देऊ.
काय किंमत ठेवली मग?
एक दाटवली हो.
1,10,000 रुपये. दाताला?
दाताला आदत आहे.
बघून घ्या, समोरच्या पायाला आदत काय?
आदत आदत.
तर 1,10,000 रुपये किंमत सांगायले. तांबडा बांडा का जांभळ्या बांडा कलरमध्ये जोड आहे. कामाला पक्के?
कामाला बघ कसे लावून घ्या.
कशा कशाला चले?
गाडीला, अवताला, वकराला.
कशालाही लावा.
कशाला.
बर, दाताला दोन्ही आदत.
दोन्ही आदत जातात.
बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी देणार.
सगळ्या सगळी गॅरंटी. सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
9588 61 5512.
9588 61 5512.
5512.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार.
हो, आल्यावर कमी कमी जास्त करू.
ठीक आहे. जोडी जोडी पेंडूचे.
बोलत रे मामा. पेंडू.
दाताला आदत.
आदत आहे.
काय किंमत ठेवली?
1.10.
1,10,000 रुपये सांगायले. ते जांभळा बांड आहे पोटाला, दुसरा जांभळा तेल्या कपाळाला चंद्र आहे. बघून घ्या. हे बांड आहे का पोटाला?
हा आहे की.
बर बर. कामाला झोपलेत काय?
हा झोपले.
कशा कशाला?
ते पाळीला कोळपेला.
बर, कापसात वकर कोळपे वगैरे लागली.
हो तेच पाळी.
बर बर, बघून घ्या गोरे.
हो हो. ये.
मोबाईल नंबर सांगा मग.
7030969607.
70309696.
07.
बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देताल की?
काय म्हणला?
किमतीमध्ये कमी रमी होतील की?
कमी रमी होईल की आल्या पारे.
हा, दुसरी कोणती जोडी आहे?
हो. दुसरी घ्या की मामाच्या पलीकडे.
तुमचे संपले काय?
आपली संपली मामाचे.
लावे जोड
जोड रामाच्या वाडीची आहे.
रामाच्या वाडीचे.
हा.
दाताला
एक दोन दात आहे, एक चार दात आहे.
दोन दात चार दात. काय किंमत ठेवली?
याचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये सांगाल्या.
हा.
कामाची फुल गॅरंटी, उभं राहून चालणार.
फुल गॅरंटी. उपाट्यावर येतर वडतात.
बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काहीच नाही, सगळे बटे आपले काय?
काहीच नाही, ते समजे बटे आपले. हो.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
9765 47 40 40.
9765 47 40 40.
चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर किमतीत कमी रमी होतील की?
होते.
स्वतः शेतकऱ्याच बैलच?
स्वतः शेतकरी.
बर बर बर, चालते. मोठ्या मापात हात बघून घ्या.
रामतीरथ.
रामतीर्थ चौथ कपाळाला चंद्रे, तांबड्या चंद्र्या कलर मध्ये हात बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली मामा?
किंमत आता घेण्याच्या मनावर.
तुम्ही काय सांगाले?
आम्ही किती सांगायला? 1.50.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. दाताला?
4-6.
कोणता आहे चार?
पलीकडे चार आले का सहा.
हे चार दात, हे सहा दात, 1.5 लाख रुपये एकदम रास्त किंमत सांगायला बाजारमधली. बघून घ्या. चार दात सहा दात मध्ये आहात, मोठ्या मापामध्ये आहात, 5 फुटाच्या वर हाईट आहे याची. कोणतं गाव म्हणल्या?
रामतीरथ.
रामतीर्थचे. मामा कोणा कोणा कामाला झोपले?
सगळ्या सगळ्या सगळ्या
सगळ्या कामाला उभं राहून चालतात?
नाही नाही नाही, उभं राहून नाही, दुपारून चालते, दुपारून चालत.
बर, मोबाईल नंबर सांगा.
95 45 45
95 95 45 19 75 36.
19 75 36.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देसाल की?
हां.
हा, देणार जमून. मामा कुठलं आहे बैल?
खुरकळच आहे.
फुलकळस. दाताला जरा पलीकडे हा ना असं.
चार आहे.
काय किंमत ठेवली?
त्याची 70,000.
70,000 सांगायले, बघून घ्या. कामाला पक्का?
हो, कामाला पका आहे.
माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी देणार.
सगळं सगळं आपलं, सगळी गॅरंटी.
फुलकळस साहेब बघून घ्या. एकच आहे सिंगल त्याच्याकडे. कामाला कशा कशाला चालले?
सगळ्या कापसाला पळायला पेरणी केली आहे, रेझरला लावलाय.
उभं राहून चालते. हा, उभं राहून चालते.
हो.
बरं बरं, असे आहे समोर तुम्ही. मोबाईल नंबर सांगा.
8605.
हा,
8605.
8605 99 21 27.
992127.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की?
हो.
काय म्हणजे कमी रमी करून देताल की?
हो, कमी रमी करून.
चालते, ठीक आहे.
निळा निळा.
काय किंमत ठेवली?
याची 1.5.
1.5.
हा, 4-4 दोन्ही बी.
दाताला? दोन्ही चार दात. सांगायचे 1.5, द्यायची जमून की?
जमून देतो.
बर, कामाला?
कामाला कोळप्याला, वकराला, गाडीला सगळे झोपलेले आहेत.
कशाला लावा?
कशाला सगळे सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
8698 76 08 45.
8698 76 08 45. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर देणार जमून.
हो, देतो.
हा, चालते. किमतीत कमी रमी होतील.
हो कर.
यूट्यूब कुठली आहे जोडी?
दापशेट.
काय ठेवली किंमत?
त्याचे 82.
82,000 रुपये सांगायले. दाताला?
दाताला दोन दोन.
कामाला कशा कशाला चालले?
कामाला वकराला, गाडीला.
गाडी वखर कशाला लावा?
कशाला लावा.
चला लावून घ्या.
बर, 80,000 रुपये सांगायले. द्यायचे कसे होतं?
70 म्हणाले का देऊन टाकायचे.
70चा आकडा ओलांडला की देऊन टाकायचे म्हणाले.
देऊन टाकायचे.
बघून घ्या मित्रांनो. मोबाईल नंबर सांग भैया.
93 0 93 0 93, हा 93 95 14 6 96.
दोन्ही सांगा. 93 0 95 14 14 6 96.
6 6.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जमून देणार.
चालते, ठीक आहे भैया. शेलाळीचा होय. दाताला आवतात.
आदत आदत.
काय किंमत ठेवली?
त्याचे 50.
50,000 जास्त होतात घेऊ.
जास्त.
हा,
वासरू कसलं आहे बघा की.
वासरू चांगला आहे, लोड बी आहे ना. बघा, खंदा नाही, काही नाही.
खांद्याला आऊत हाणून देतो.
ते नाही, भूज कुठं आहे त्याला? वसवंड
आता बच्चे होय, आता तुटलंय गाईचं.
तू धर जाय, धर त्या पोराला जाय, धर जाय त्या पोराला, हातात धर जाय, अरे धर जाय.
ये नाही आता, वसवंड ये ना त्याला. द्या, घ्यायचं जमून टाका. सांगा मोबाईल नंबर.
मागा. 80 80 89 12 04.
80 80 89 12 04 असं बरोबर त्याला. बघून घ्या, अवधात मध्ये गोर आहे. आणा भाई इकडे. पैशाच्या भारोभार वजह झालं त्याचं. 50,000 म्हणाल्या. त्याला खाऊ घाला आणि मग का पुढच्याला 50ला. भैया, मोबाईल नंबर सांगा.
80 80.
हो, सांगितलं वाटायला.
हा.
हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, 100%.
चालते, ठीक आहे.
नाव सांगावं लागेल की तुम्हाला.
सांगा सांगा.
माझं नाव शंकर रामू केंद्रे, मुक्काम शेलाळी, पोस्ट आंबोलगा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
चालते, किमतीत जमून द्या. झालं गिरायकाला 50 म्हणून बसू नका.
हो, 100%.
दादा, कुठला आहे गोरा?
शेलाळीचा.
हा, शेलाळीचाच होय का?
शेलाळी.
आज कब्जात केल्या का बाजारवर शेलाळीच्या माणसानं सगळ्या? काय किंमत सांगायला?
40,000.
40,000. दाताला आदत आहे. कामाला कोणा कोणाला लावले?
आता लावले कोणी नांगर वखर काय
कशाला लावा आवताला? बर बर, बघून घ्या. जांभळा बांडा, कपाळाला चंद्र असलेला गोर आहे शेलाळीचा. 40,000 रुपये किंमत सांगालेत, जमून देऊत म्हणाले. जमून देणार. हा, मोबाईल नंबर सांगा.
70 66 74 87 24.
70 66 74 87 24.
74 87 24.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हो, बरं बरं. हॅलो, बघून घ्या, शेलाळीच्याच होत. यायला जोडीनं उभं करा की जरा जवळ. काय किंमत ठेवली गोऱ्याची? 90,000. अहो, बंडल लई लागतात 90,000ला. मामा, कामाला झोपलेत का? कामाला झोपलेत? कशा कशाला?
वक्कर पाजी नांगरती.
बर बर.
गाडी नाही, गाडी नाही, गाडी नाही.
गाडी फिडी लावली नाहीत म्हणा. मोबाईल नंबर सांगा.
89 75 61 47 15.
89 75 61 47 15. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. बघून घ्या, पिवळा तांबड्या कलरमध्ये जोड आहे गोऱ्याचा.
किती किती महिन्याचे असतील वासरं? दीड दीड वर्षाच्या आत. बराबर पुढे वासरं चांगले आहेत.